श्रीगोंद्याचे ग्रामदैवत श्री संत शेख महंमद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामात अडथळे आणून यात्रोत्सव समितीचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांवर खोटेनाटे आरोप करीत असल्याच्या निषेधार्थ वंशजाविरोधात गुरुवारी शहरामध्ये बंद पाळत मोर्चा काढणार असल्याची माहिती घनश्याम शेलार, बाबासाहेब भोस, पोपटराव खेतमाळीस आणि गोपाळराव मोटे यांनी दिली. मंदिर जीर्णोद्धाराच्या मुद्द्यावर भूमिका मांडण्यासाठी प्रमुखांनी मंगळवारी काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. ग्रामदैवत श्री संत शेख मोहम्मद महाराजांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. आयुष्यभर वारकरी संप्रदायाचे काम केले. योगा अभ्यासक असल्यानं योगीप्रमाणे महाराजांनी संजीवनी समाधी घेतली, परंतु अमीन शेख हे त्यांचे वंशज असल्याचे सांगतात. त्याबाबत न्यायालयानं विचारल्यानंतर त्यांना एकही पुरावा सादर करता आला नाही. असं असताना मानकरी आणि गावकऱ्यांना अंधारात ठेवून पूर्वीचे शेख महंमद बुवा देवस्थान नावाने असलेला ट्रस्ट मोडीत काढून सुफी संत शेख महंमद बाबा दर्गा ट्रस्ट नावाने स्थापन केली. या ट्रस्टची नोंदणी रद्द करून जीर्णोद्धाराच्या कामातील अडथळा तातडीनं दूर करण्यासाठी प्रशासनानं ठोस भूमिका घ्यावी या मागणीसाठी गुरुवारी शहरामध्ये मोर्चा काढणार आहे. तसेच धरणे आंदोलन आणि बेमुदत गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती शेलार आणि भोस यांनी दिली.
श्री क्षेत्र श्रीगोंद्याचे ग्रामदैवत सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराज यांनी, हे संत तुकाराम महाराज समकालीन संत, यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. जीवनभर पंढरपूरची वारी आणि अभंगवाणी, योग संग्राम, अनेक साहित्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्याच्या माध्यमातून भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम केलं. त्या महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी अनेक वर्षापासूनचे त्या ठिकाणी प्रयत्न आहेत. मात्र या ठिकाणी पूर्वीचं जे देवस्थान होतं किंवा त्याचं ट्रस्ट होतं ते ट्र ट्रस्ट बदलून संत शेख मोहम्मद महाराज देवस्थान जे होतं त्याच्याऐवजी सुफी संत हजरत शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्ट अशा प्रकारचं ट्रस्ट स्थापन केलं गेलं आणि हे ट्रस्ट, त्या ट्रस्टचे अध्यक्ष मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे लिटिगेशन निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं या मंदिराच्या निर्माणामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. भाविक भक्तांची मोहम्मद महाराजांचं मंदिर व्हावं अशा प्रकारची भावना अनेक वर्षापासूनची असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठीचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. सर्व प्रयत्न करून झाले. तालुक्यातल्या नेत्यांनी, मुस्लिम धर्मीयांनी, हिंदू धर्मीयांनी एकत्र बसून अनेक वेळेस प्रयत्न केले, प्रशासकीय यंत्रणेने देखील प्रयत्न केले. मात्र या जीर्णोद्धारामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष अमीन शेख हे अडथळा निर्माण करत असल्यामुळं जनभावनेनं या ठिकाणी आता आंदोलनाचा रेटा निर्माण करून त्या ठिकाणी गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
बेमुदत धरणं आणि बेमुदत गावबंदचा निर्णय देखील या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे आणि ते आंदोलन गुरुवारी होणार आहे. या आंदोलनाला त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावं. या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी बंडातात्या कराडकर, तुकाराम महाराजांचे वंशज माणिकप्पा मोरे आणि माऊली कदम, छोटे माऊली हे महाराज मार्गदर्शन करणार आहेत. तालुक्यातले सगळे कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी ही सगळी मंडळी आणि सगळे राजकीय नेते या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून समाजाला आणि वारकऱ्यांना करतो. धन्यवाद.
तर शहरामध्ये वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चाला बंडातात्या कराडकर, माणिक महाराज मोरे आणि माऊली महाराज कदम उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.